गणेश जयंतीनिमित्त वसंत विहार परिसरातील राजे गणपती सांस्कृतिक मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांसह दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळ वसंत विहार फेज तीन तर्फे श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात व आनंदात महाप्रसाद वाटप करून साजरी करण्यात आली. या प्रसंगी सोलापूर शिवसेना लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, आमदार विजयकुमार देशमुख, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा BR NEWS चॅनलचे संचालक संपादक मनीष केत यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती व गुलालाचा कार्यक्रम संपन्न झाला.
देव सर्वकार्य विनायकाय नमः. मगरुण महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्य विनायकाय नमः. वकाले रुद्रं काले रुद्रं वेद मनुष्य रूपं लकारे पुराकार मध्यम रूपं बिंदु गणपती बाप्पा. चला रुपनवरांनी पाळणा म्हणा परदेशी. रक्तम चतुरस्रम रथंच वर्धमुषयम रक्तम लंबोदर शुभ रक्तायोदा.
दिला जो बाळा जो रे जो, दुसऱ्या दिवशी.
यानंतर प्रमुख पाहुण्यांचा राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. राजे गणपती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, उत्सव अध्यक्ष राजेश पानकर, वैभव पाटील, राहुल परदेशी, विशाल धंगेकर, मंगेश क्षीरसागर, विवेक रुपनर, श्रीनाथ भोसले, तानाजी पाटील, ज्ञानेश्वर मंडलिक, शशिकांत महाकाळ, सुहास लोंढे, प्रशांत गुंड, राम बिराजदार यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री राजे गणपती महिला मंडळातर्फे सायंकाळी सात वाजता गणेश जयंतीनिमित्त एकशे एक्कावन्न दिव्यांचे दीप प्रज्वलन करून आरास करण्यात आली. यावेळी स्वाती रुपनर, सुरेखा जगताप, पूजा परदेशी, निकिता पानकर, संध्या भोसले, रचना पाटील, वैशाली पाटील, वैजयंती भोसले, पायल पोळ, रुपाली मिटकर व परिसरातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
पूर्ण हिंदुस्थानचं दैवत गणेशाची जयंती पूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केली जाते. तसेच आपल्या राजे गणपती सोलापूर शहरातही पूर्ण मंडळाच्या वतीने व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. याही वर्षी राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने मोठ्या उत्सवात गणेश जयंती साजरा करण्यात येत आहे.